MaharashtraLokNews channel.
आज दिनांक 25रोजी अविष्कार सेवाभावी बहुउद्देशीय प्रतिष्ठान छत्रपती संभाजीनगर अंतर्गत पोलीस मित्र व माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण संघटना संघटनेच्या मराठवाडा अध्यक्षपदी श्री गजानन पाटील देठे तर श्री अभिजित चव्हाण महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी यांची निवड करण्यात आली आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री अशोक वरकड पाटील यांच्या आदेशाने राष्ट्रीय उपाध्यक्ष माननीय श्री कैलास पाटील गाडेकर यांच्या सूचनेनुसार व संघटनेचे राष्ट्रीय सचिव माननीय श्री योगेश पाटील निकम वतीने ही निवड करण्यात आली असून मराठवाडा अध्यक्षपदी श्री गजानन पाटील देठे साहेब तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष श्री अभिजित चव्हाण यांना राष्ट्रीय सचिव श्री योगेश पाटील निकम यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रीय सदस्य डॉक्टर नरेंद्र पुजारी, सौ बबिताताई सोनवणे, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष सुनील भाऊ दाभाडे, महाराष्ट्र प्रदेश युवा अध्यक्ष तेजस आरखडे, महाराष्ट्र प्रदेश प्रसिद्ध प्रमुख धरमसिंग बिमरोट, महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष महिला आघाडी सौ उषा सोनवणे, विदर्भ प्रदेश अध्यक्ष रवींद्र पवार, जालना जिल्हाध्यक्ष श्री परशुराम मुळे, जालना जिल्हा अध्यक्ष महिला आघाडी सौ वैशालीताई शिंदे, छत्रपती संभाजीनगर युवा जिल्हाध्यक्ष बापू सोमाशे, प्रीतीताई मेहर, शांतीलाल पल्लारे, भागीनाथ रावते, गोकुळ दंडगव्हाळ, सुभाष गायकवाड, राजूभाऊ थोरात, संदीप पवार, गीता पल्हारे, मीना पवार आदीसह अनेक सभासद व पदाधिकाऱ्यांनी तसेच सर्व स्तरावर त्यांचे अभिनंदन होत आहे.